अलीकडेच पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शपथविधी पार पडला. मात्र सरकार स्थापन होऊन 10 दिवस उलटले तरी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नव्हता. रविवारी नागपुरामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. नागपुरातील राजभवनातील लॉनमध्ये हा शपथविधी सोहळा रंगला होता. मंत्रिपद कुणाला द्यायचं याचा निर्णय होऊन संभाव्य मंत्र्यांचे फोन शनिवारीच खणखणू लागले. मंत्रिपदासाठी नावं निश्चित करताना काही माजी मंत्र्यांचा पत्ता कट झालाय. सोलापूर जिल्ह्यातील आमदार फोनची वाट पाहत होते, मात्र एकाही आमदाराला मंत्रिपदासाठी फोन आला नाही. सरकारच्या संभाव्य मंत्र्याच्या यादीत सोलापूर जिल्ह्यातील एकाही आमदाराचं नाव नव्हतं. आज मितीस सोलापूर जिल्ह्यात भाजपाचे 5 आमदार आहेत, परंतु या 5 पैकी एकाही आमदाराला मंत्रिपदाची शपथ देण्यात आली नाही. मागील 5 वर्षांचा विचार केला तर महाविकास आघाडी आणि महायुती सरकारमध्ये सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नव्हतं. आता हीच पुनरावृत्ती नव्या सरकारमध्येही होताना दिसत आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठीच्या पहिल्या यादीमध्ये सोलापुरातील कुणाची वर्णी लागणार अशा अनेक चर्चा रंगल्या होत्या. या सर्व चर्चांना, तर्कवितर्कांना यामुळं तुर्तास का होईना पूर्णविराम मिळाला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.